नमस्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र आयोजित शिक्षकांसाठी video निर्मिती स्पर्धा 2023. वाक्य हे शब्दांचे बनलेले असते. शब्दांची विविध कार्य असतात. या त्यांच्या कार्यावरूनच त्यांना नावे दिलेली आहेत. त्यांना आपण शब्दांच्या जाती असे संबोधतो. सांगा बघू बरं, शब्दांच्या जाती किती आहेत? हा वृषाली, सांग बघू बरं.
शब्दांच्या जाती 8 आहेत. त्या पुढीलप्रमाणे: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय व केवल प्रयोगी अव्यय या शब्दांच्या 8 जाती आहेत.
नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय व केवलप्रयोगी अव्यय. ज्या शब्दांच्या मध्ये वचन, लिंग, विभक्ती यानुसार बदल होतो त्या शब्दांना आपण विकारी शब्द असे म्हणतो. तसेच ज्या शब्दांच्या मध्ये लिंग, वचन, विभक्ती यानुसार बदल होत नाही त्यांना आपण अविकारी शब्द असे म्हणतो. तर आज आपण अविकारी शब्दामधील क्रियाविशेषण अव्यय या शब्दाच्या जातीबद्दल माहिती घेऊया. परिच्छेदाचं वाचन करायचं आहे. या परिच्छेदाचं वाचन कोण करू शकेल? हा वृषाली ये.
रवी वारंवार आजारी पडतो. त्याचे घर शाळेच्या पलीकडे आहे. मी अनेकदा त्याच्या घरी जातो. आजही गेलो होतो. मला पाहताच तो झटकन उठला. मी त्याला म्हणालो, तू हल्ली सारखा आजारी पडतो आहेस. मी काल तुझी खूप वाट पाहिली. मला तुझ्याशिवाय अजिबात करमत नाही. मी तुला नेहमी सांगतो की दररोज व्यायाम कर, तुझ्या शरीराची ताकद आपोआप वाढेल.
या परिच्छेदामध्ये वारंवार, पलीकडे, अनेकदा, आजही, झटकन, हल्ली, खूप, काल, अजिबात, नेहमी, दररोज, आपोआप हे शब्द क्रियेविषयी अधिक माहिती सांगणारे आहेत. हे अविकारी शब्द आहेत, म्हणून यांना आपण क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतो.
काल शाळेला सुट्टी होती या वाक्यामध्ये शाळेला सुट्टी असण्याची क्रिया काल या शब्दाने सांगितलेली आहे. रमेश वाचताना नेहमी अडखळतो या वाक्यामध्ये वाचण्याची क्रिया नेहमी या शब्दाने सांगितलेली आहे. सीमा सतत अभ्यास करते या वाक्यामध्ये अभ्यास करण्याची क्रिया सतत या शब्दाने सांगितलेली आहे. हत्ती हळूहळू चालतो या वाक्यामध्ये चालण्याची क्रिया हळूहळू या शब्दाने सांगितलेली आहे. काल, नेहमी, सतत, हळूहळू या शब्दांना क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. हत्ती हळूहळू चालतो या वाक्यामधील हत्ती या शब्दाचे लिंग बदलून हत्ती हळूहळू चालते या ठिकाणी हळूहळू या क्रियाविशेषण अव्ययामध्ये कोणताही बदल झालेला नाही, म्हणून या शब्दाला अविकारी शब्द असे म्हणतात. फळ्यावर काही वाक्ये दिलेली आहेत, या वाक्यांचं आपण या ठिकाणी वाचन करून घ्यायचं आहे.
खालील वाक्य वाचा. काल शाळेला सुट्टी होती. रमेश वाचताना नेहमी अडखळतो. सीमा सतत अभ्यास करते. हत्ती हळूहळू चालतो. मी त्याला अनेकदा बजावले. काल, नेहमी, सतत, हळूहळू व अनेकदा ही क्रियाविशेषण अव्यय आहे.
या परिच्छेदात वारंवार, पलीकडे, अनेकदा, आजही, झटकन, हल्ली, खूप, अजिबात हे शब्द क्रियाविशेषण अव्यय म्हणून आले आहेत.
राधाला गुलाबाचे फूल खूप आवडते या वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय कोणता आला आहे? कोण सांगू शकेल? हा किरण, तू सांग.
या वाक्यामध्ये खूप हा शब्द क्रियाविशेषण अव्यय म्हणून आला आहे.
छान.